Shree swami samarth. यावर्षी नवरात्रोत्सवाची सुरुवात बावीस सप्टेंबरपासून होणार असून विजयादशमी जी दोन ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रोत्सव हा हिंदू धर्मातील अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. देवी दुर्गाच्या विविध रूपांची आराधना करण्याचा हा नऊ दिवसांचा पवित्र काळ असतो. या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात. श्रीमद देवी भागवत या ग्रंथानुसार देवी दुर्गाचं आगमन व प्रस्थान कोणत्या वाहनावरून होते यावरून त्या वर्षातील घटनांचा आणि सामाजिक परिस्थितीचा अंदाज लावला जातो. यंदा दोन हजार पंचवीसच्या शारदीय नवरात्रीमध्ये देवी दुर्गा हत्तीवर येईल, कारण नवरात्रीचा प्रारंभ सोमवारी म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी होत आहे. कारण देवी भागवत पुराणानुसार सोमवारच्या दिवशी नवरात्र सुरू झाल्यास देवीचं वाहन हत्ती असेल. देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येतात तेव्हा याचा अर्थ देशात दूध उत्पन्नात वाढ होते आणि धनधान्याची समृद्धी प्राप्त होते. तसेच यावेळी विजयादशमी ही गुरुवारी आली आहे, म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी आहे. या परिस्थितीत दुर्गा देवीचे जाण्याचं वाहन हे मानवी वाहन असेल, ज्यामुळे लोकांना सुख आणि शांतीचा अनुभव होईल. हा काळ खूप भाग्यशाली असेल. यंदा नवरात्री उत्सव खास असणार आहे, कारण हा उत्सव नऊ दिवस नव्हे तर दहा दिवसांचा असणार आहे. त्याचे कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही दोन दिवस असणार आहे, म्हणजे चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल. त्यामुळे यंदा दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. यंदा बावीस सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आहे पहिली माळ. या दिवसाचा रंग आहे पांढरा. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजाही केली जाते. देवी शैलपुत्री ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाणारी नवदुर्गामधील पहिली देवी आहे. ती पर्वतराज हिमालयाची कन्या आणि देवी सतीचा पुनर्जन्म आहे. या देवीला वृषारूढा म्हणजेच बैलस्वार म्हणूनही ओळखले जाते आणि तिच्या तिची पूजा केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना सुख समृद्धी मिळते. या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले जाते. तसेच हा रंग निर्मळ आणि शांततेचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी देवीच्या चरणी आपल्याला गाईचे शुद्ध तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेल्या कोणत्याही गोड पदार्थाला अर्पण करायचे. त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य लाभते व सर्व रोग देखील दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला देवीला विड्याच्या पानांची माळाही घालायची. आपल्याला अकरा विड्यांच्या पानांची माळा किंवा तुम्ही पिवळी फुलं, शेवंतीची फुलं, सोनचाफ्यासारख्या फुलांची माळा देवीला अर्पण करू शकतात. या फुलांची माळा देवीला अर्पण केल्याने आपल्याला आयुष्यात भरभराट होते. या दिवशी आपल्याला देवीच्या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. ओम देवी शैलपुत्र्यै नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा शैलपुत्रे रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. धार्मिक दृष्ट्या आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आजच्या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू, ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तर ती कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय पवित्र मानले जातात. या नवरात्रीच्या काळामध्ये देवी दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. म्हणून या काळामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता राणी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. घरात कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. कापूर जाळल्याने हवा शुद्ध होते आणि वातावरण पवित्र राहते, ज्यामुळे घरात प्रसन्नता येते. कापराचा सुगंध भक्तीची आणि अध्यात्माची भावना जागृत करते, ज्यामुळे घरात चांगल्या गोष्टी आकर्षित होतात. रोज कापूर जाळल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि आर्थिक समृद्धी येते. कापूर जाळल्याने घरातील वाईट नजर दूर होते, वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो. आरती करताना कापूर जाळल्याने देव प्रसन्न होतात. तसेच कापूर जाळणे हे सर्व शक्तिमान देवांशी एकरूप होण्याचे प्रतीक आहे. ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये पितृदोष व राहुदोष असतो त्यांनी दररोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा. ज्या घरात लहान मुले बाळे असतात त्यांच्या भोवती जास्त करून वाईट शक्ती फिरत असते, त्यामुळे रोज सायंकाळी कापूर जाळल्याने आणि त्याचा धूर केल्याने घरातील वाईट शक्ती दूर राहते.
ज्या लोकांना रात्री वाईट स्वप्न पडत असतील त्यांनी आवर्जून बेडरूममध्ये कापूर जाळावा. म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापूरपासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता तुम्हाला जर या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची, तुळशी मातेचे येथे सुद्धा दिवा हा लावून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडकी आपल्याला खोलायचे, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, एडापेड्या, दोष आहेत, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आता हा उपाय आपल्याला करण्याकरता एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीवर आपल्याला एक शेणाची गौरीही ठेवायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापेडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच जेव्हा आपण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आणि कापूर प्रज्वलित झाला की नवरा बायकोने दुर्गा देवीची आरतीही करायची. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी, ही आरती जी आहे आपल्याला दुर्गा मातेची करून घ्यायची. आणि त्यानंतर ही मातीची पंती जी आहे ज्यामध्ये आपण कापूर प्रज्वलित केलेला आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला ओम देवी शैलपुत्र्याय नमः या देवीचा मंत्र करत जप करत करत संपूर्ण घरामध्ये हा कापराचा जो धूर आहे तो आपल्याला फिरवायचा. संपूर्ण घरामधनं हा कापूरचा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं आहे.
जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता हा कापूर शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज घटस्थापनेच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होते आणि अखंड माता राणीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.